सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, देव मोगरा माता की, देव मोगरा माता की जय। शिवाजी जय, भवानी जीता जीजा माता की, अहिल्याबाई होलकर की, धर्मवीर संभाजी महाराज की, छत्रपति शिवाजी महाराज की जाओगी।
जय, शिवाजी.
अरे धर्म छोड़कर जाओगी, गर्व से कहो हम हिंदू हैं, हिंदुस्तान। गर्व से कहो हम हिंदू हैं, हिंदुस्तान। तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेश विकार। जय रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार। कि प्रणाम मैं हिंदू हूँ, प्रणाम मैं हिंदू हूँ। रुद्राक्ष की माला मैं भी मैं हूँ, कृपान कटार और भाला मैं भी मैं हूँ, श्वेत भी हूँ और शुद्ध भी मैं हूँ, विरोध हो मेरे तो युद्ध भी मैं हूँ, इतिहास में बहा आंसू और खून भी मैं हूँ, अब जो कह के मिलेगा वो सुकून भी मैं हूँ, कि इस धरती का मैं केंद्र बिंदु हूँ। प्रणाम मैं हिंदू हूँ।
परवा
सुप्रिटेंडेंट ऑफ पोलीस नंदुरबार जिल्हा यांच्या कार्यालयात मला बोलवलं असताना त्यांनी मला कारण विचारलं की तुम्ही हिंदू मेळावा का घेत आहात? अर्थात कोणताही कार्यक्रम घ्यायचा असेल तर त्याला कारण लागतंच. मी सांगितलं की आमच्याकडे मातृशक्ती प्रबोधन करायचं आहे आणि नवापूर येथे श्रीराम मंदिर आहे. या श्रीराम मंदिराच्या बांधकामाला शंभर वर्ष झालेले आहेत. वास्तुशास्त्राप्रमाणे त्याचं जीर्णोद्धार करणे फार आवश्यक आहे. ते कधी पडेल याची शाश्वती नाही आणि म्हणून श्रीराम मंदिर नवापूरच्या निर्माण संकल्प जनजागृतीसाठी या ठिकाणी हिंदू मेळाव्यांचं आयोजन केलेलं आहे. पहिला मुद्दा आमच्या तरुण मुलींसाठी स्त्री शक्ती प्रबोधन आहे. त्याचा पहिला मुद्दा आहे. माझ्या ज्या तरुण मुली आहेत चौदा वर्षापासूनच्या तर अठ्ठावीस वर्षापर्यंतच्या या माझ्या तरुण मुलींना मी एक संदेश देणार आहे. आई वडिलांच्या इच्छेविरुद्ध केलेल्याला राक्षस विवाह म्हणतात. आई वडिलांची परवानगी नसेल आणि तुम्ही परधर्मीयाशी जर विवाह करत असाल तर तो राक्षस विवाह गणला जातो. तुम्ही राक्षसाचे लग्न करणार.